नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता तुम्ही म्हणाल इडली पात्राच्या प्लेटांमध्ये पुऱ्या ठेवून ही कुठली रेसिपी, पण ही रेसिपी जर पाहिलात ना तुम्ही तर नक्कीच एकदा ट्राय करून बघाल. आता ही नेमकी काय असेल ना पाहण्यासाठी व्हिडिओ मात्र कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. म्हणजे कसं तुम्ही करत असताना तुमची रेसिपी बिघडायला नको. चला तर मग ही नेमकी काय केले ते वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे आणि वाटीने नाही तर पाणी मोजून घेत आहे. सुरुवातीला एक वाटी इतकं पाणी घातलं आणि नंतर अर्धी वाटी, एकूण दीड वाटी इतकं पाणी घातलं. तर याच्यामध्ये तेल घातलं, साधारण एक पोहे खायचे दीड चमच इतकंच तेल घातलं, चवीनुसार मीठ एक पाव चमच इतकं मीठ घातलं. आता हे सर्व आपण एकदा ढवळून घेऊया. आता ना आपल्याला ह्या पाण्याला खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. बघा पाण्याला उकळी आली की ह्याच्यामध्ये ना एक पाव वाटी इतकाच रवा घातलेला आहे. रवा इथे बारीक आहे, मोठा रवा असेल तर एकदा मिक्सरला फिरून घ्या, तो बारीक होईल, मग तो तुम्ही इथं वापरू शकता. रवा घातल्यानंतर छान प्रकारे मिसळून घेतलं आणि बघा दीड वाटी पाणी होतं ना त्याच्यासाठी दीड वाटी इतकंच गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ना आपल्याला बेलणं असतं बघा, त्याने ना छान प्रकारे असं घोटून घ्यायचं आहे. बघा बरेच जण बेलणं लाटणं म्हणतात, त्यांना असं घोटून घ्यायचं म्हणजे याच्यामध्ये गुठळ्या होत नाहीत. गॅस खाली बारीक ठेवायचं आहे. आता बघा हे छान प्रकारे मिसळून झालं की गॅस इथं बंद करायचं आपल्याला आणि ह्याच्यावरती झाकण ठेवून एक पाच मिनटं असंच ठेवायचं बरं का, म्हणजे छान प्रकारे ह्याला दणकून वाफ बसते. आता पाच मिनटानंतर झाल्यानंतर ना मग आता परातीमध्ये ना सर्व हे उकड काढलेलं पीठ जे आहे ना ते काढून घेऊयात. जर असं प पसरून घेऊयात म्हणजे जरा थंड झालं ना तर आपल्याला मळायला येतं. जर तुम्हाला हाताला जास्त चटके लागतात असं वाटलं की थंड पाण्याचा हात घेऊ शकता किंवा पावभाजीच्या मॅशरने किंवा पेल्याने एकदा सुरुवातीला ना मॅश करून घेऊ शकता आणि नंतर मळू शकता. पण इथं मला कशाचीच गरज पडली नाही, मी हाताने छान प्रकारे मळून घेतलं बघा. जसं आपलं चपातीसाठी मळतो का नाही अगदी तसंच हे पीठ मळून झालं, पण जर अशी घट्ट मळायचं बघा. गरज पडली तरच वरून तुम्हाला पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि पीठ मळून घ्यायचं आहे, अन्यथा ओलसर आहे त्याच्यातच तुम्हाला मर्दून मर्दून छान घ्यायचं आहे. आता पीठ मळून झालं तर ह्याच्यावरती झाकण ठेवून बघा दहा मिनटं तसंच ठेवलं होतं बरं का. आता आपण ह्याचे उंडे करून घेणार आहोत. जसं चपातीसाठी करतो तसा आपण चपातीचा छोटा उंडा करतो बघा, अगदी इथं मोठे मोठे केलेत, तीन इतके उंडे झालेत. आता इथं पोलीपाट घेतला आहे, केलेला आपण उंडा ठेवून ना आपण लाटून घेणार आहोत एक मोठी चपाती. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आज आपण कुठली रेसिपी करत आहोत हे नव्हतं सांगितलं, पण आता सांगतेच. आज आपण का नाही गव्हाच्या पुऱ्या करत आहोत, तेही अगदी वेगळ्या पद्धतीत बरे का. म्हणजे ह्या पुऱ्या ना तुम्ही एकदा करून फ्रीजमध्ये ठेवलात ना तर अगदी पाहिजेत त्यावेळेस तळून घेऊ शकता. फक्त अगोदर तुम्हाला ही एक पूर्वतयारी करायची आहे. आता बघा मोठी चपाती लाटून झाली की तुमच्याकडे जो वाटी ग्लास पेला असेल का नाही त्यांनी ठसे उमटून घ्यायचे. आणि बघा इथं ही तुमची पुरी तयार झाली. राहिलेलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ना त्या अगोदरच्या पिठामध्ये आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. बघा इथं ह्या पु पुऱ्या ज्या केल्या ना त्या खूप मोठ्या झाल्या. आपण ह्या इडली स्टँडमध्ये वाफून घेणार आहोत.
मग मोठ्या होतात ना म्हणून इथं मी बाजूला ठेवते. आपल्याला ना छोट्या छोट्या पुऱ्या हव्यात, म्हणजे इडलीचे जे प्लेट आहेत ना त्याच्यामध्ये बसायला हव्यात इतपत. आता बघा पुन्हा एक उंड्याची मोठी चपाती लाटून घेतली आणि छान ग्लासाने ठसे उमटून घेतले बघा. मस्त एका वेळेस भरपूर अशा आपल्या ह्या पुऱ्या तयार झाल्या. आणि बघा इडली पात्राच्या प्लेटांमध्ये ना ह्या सहजपणे बसल्या जातात. अशा तुम्हाला ह्या पुऱ्या करून घ्यायच्या. आता दोन ग्लास माझ्याकडे आहेत ते सुद्धा वेगवेगळे आहेत बरं का. एक अगदी छोटा होता आणि एक अगदी जर अशी मोठा आहे बघा. तर मी वेगवेगळ्या सगळ्या ह्यानी ह्या सर्व ज्या पुऱ्या आहेत ना त्या करून घेतल्या. आपल्या इतर पुऱ्या बघा अशा एकावर एक टाकल्या असत्या ना तर त्या चिकटल्या असत्या, पण आपण ही गव्हाच्या पिठाची उकड केल्यामुळे ह्या पुऱ्या ना अजिबात चिटकत नाहीत बघा. आता ह्या पुऱ्यांना आपण वाफवून घेणार आहोत. त्याच्यामुळे बघा इडली पात्रातल्या ज्या प्लेट आहेत की नाही त्याला तेल लावून घेतलं. आपण ज्या केलेल्या पुऱ्या होत्या ना ते एक एक करून अशा आपल्याला ह्या पात्रामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला सध्याला खाण्यासाठी पुरी करायची असेल तर डायरेक्ट ही पुरी तळून घेतला तरीसुद्धा चालेल, पण आता आपण पूर्वतयारीसाठी ही पुरी करून ठेवत आहोत का नाही त्याच्यासाठी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर इडलीच्या भांड्यामध्ये बघा अगोदरच पाणी उकळवायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये लिंबाची फोड टाकली म्हणजे भांडं आपलं खराब होत नाही. एक एक करून सर्व प्लेटा ठेवून घेतल्या, वर झाकण ठेवून ना एक आठ ते नऊ मिनटं ह्या पुऱ्यांना आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. एक नऊ मिनटानंतर पाहत आहे बघा छान प्रकारे इथं पुऱ्या आपल्या ह्या सेट झालेल्या आहेत. अगदी ह्याच्यापेक्षा जास्तसुद्धा वाफवायच्या नाहीत. आठ नऊ मिनटामध्ये ह्या वाफवून आपल्या तयार होतात. आता गॅस बंद करून ह्या प्लेटा खाली काढून घेतल्यात आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत ना इडली पात्रातल्या त्या पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायच्या आहेत बरं का, म्हणजे त्या सहजपणे निघतात. आता ह्या पुरीसोबत खाण्यासाठी ना आपण मस्तपैकी बटाट्याची ना अशी भाजी करून घेऊयात, अगदी कुठलं वाटण वगैरे न करता. तर कढईमध्ये बघा तेल घातलं दोन पळी इतकं, पाव चमच इतकी जिरे घातले, त्याचबरोबर काही कढीपत्त्याचे पानं घातलेत आणि एक मध्यम आकाराचा ना एकदम बारीक बारीक चॉप चॉपर्समध्ये बारीक करून घेतला आहे तर तो इथं कांदा घातला. आता कांदा चांगला लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. अगदी बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे बरं का. आणि बघा कांद्याचा छान असा लालसर रंग आला की ह्याच्यामध्ये ना आलं आणि लसूण मी कुटून घेतलेलं आहे ते घातलं आहे. अगदी तुम्ही आलं लसूणची पेस्ट घातलात ना तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये घातलेलं आहे टॅमॅटो, तर टॅमॅटो पण मी ना चॉपिंगमध्ये ना एकदम बारीक बारीक असा चॉप करून घेतलेला आहे, तर तो इथं टॅमॅटो घातला. छान प्रकारे परतून झाला की आपण ह्याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत, ते म्हणजे कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धना पावडर आणि हळद घातलेले आहे. तिखट कितपत हवं त्याच्यानुसार तुम्ही याला लाल तिखट ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच धना पावडर आणि पाव चमच हळद घालून घेतली. सर्व छान प्रकारे मिसळून झालं की बघा मध्यम आकाराचे तीन बटाटे उकडून घेतले, ह्याच्यावरची सालं काढून ना छान ह्याच्या फोडी करून घेतल्यात. तर तो इथं बटाटा घालून घेतला, चवीनुसार मीठ घालून सर्व छान प्रकारे मिसळून घेणार आहोत. बटाटे वगैरे मी अगोदरच उकडून घेतली होती, कारण सर्वच जर आपण दाखवत बसलो तर आपला व्हिडिओ खूप मोठा होईल ना, म्हणून हे अगोदरच पूर्वतयारी केली होती.
आता ही भाजी कितपत घट्ट पातळ हवी ना त्याच्यानुसार पाणी घालायचं आहे. तर पाणी इथं गरमच वापरायचं आहे. मी गॅसला बाजूला ना टोपामध्ये पाणी गरम करून घेतलं होतं, तर साधारण एक ग्लासभर इतकं पाणी घालून सर्व छान प्रकारे मिसळून घ्यायचं आणि एक खळखळून छान प्रकारे ह्याला उकळी येऊ द्यायची आहे. बघा आपल्या ह्या भाजीला छान प्रकारे उकळी आली की वरनं बारीक चिरली कोथिंबीर, कस्तुरी मेथी घालून घ्यायची. आता इथं तुम्हाला ही बटाट्याची रस्सा भाजी जरा पातळ दिसत असेल, पण ही भाजी थंड झाल्यानंतर ना आणखीन घट्ट होते, म्हणून सुरुवातीला जरा पातळ ठेवायची. छान चटपटीत आणखीन चव यावी ह्याच्यासाठी बघा वरनं ना लिंबाचा रस अर्धा पिळलेला आहे आणि सर्व छान प्रकारे मिसळून घेतलं. आता गॅस इथं बंद केलेला आहे आणि मस्त इथं पुरीसोबत खाण्यासाठी आपली बटाट्याची भाजी तयार झाली. तोपर्यंत बघा ह्या प्लेटा ज्या आहेत ना त्या पूर्णपणे थंड झाल्यात, म्हणजेच की ह्याच्यातल्या आपल्या पुऱ्यासुद्धा थंड झाल्यात. आता सर्व पुऱ्या आपण काढून घेणार आहोत. बघा ह्या पुऱ्या वाफवून घेतल्यामुळे जरासुद्धा एकमेकांना चिटकत नाहीत. तर ह्या पुऱ्या जर तुम्हाला जास्त दिवस टिकवायच्या असेल तर काय करायचं आहे माहिती आहे का, झिगझॅगची जी बॅग असते ना ती वापरू शकता किंवा एखादा असा हवादन हवाबंद डबा असतो ना तो वापरू शकता. त्या डब्यामध्ये पुर पुऱ्या भरून ना झाकण लावून हा डबा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि ज्यावेळेस तुम्हाला पाहिजेत त्याच्या अगोदर दहा मिनटं ह्या पुऱ्या फ्रीजच्या बाहेर काढून मग तुम्ही तळून घेऊ शकता. म्हणजे तुमची आयत्या वेळेस घाई अजिबात होणार नाही ही अगोदर पूर्वतयारी केली तर. बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या आपण न वाफवतासुद्धा तळून घेणार आहोत. म्हणजे दोन्ही आता पुऱ्या आपण तळून घेऊयात. तर त्याच्यासाठी बघा गॅसवरती कढईमध्ये ना अगोदरच तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल हलकं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये पुऱ्या सोडून ना तळून घेणार आहोत. गॅस मध्यम ठेवायचा, जास्त बारीकसुद्धा ठेवायचा नाही आणि फास्टसुद्धा ठेवायचा नाही. मध्यम आचेवरती छान पुऱ्या टम्म फुगणाऱ्या होतात, बघू शकता इथं. त्यावेळेस आपण पुरी करण्यासाठी चपाती लाटली ना ती जास्त पातळ लाटायची नाही बरं का, म्हणजे अशी जर अशी जाड लाटायची म्हणजे छान पुऱ्या टम्म फुगणाऱ्या होतात, अति जाडसुद्धा लाटायची नाही. बघा आता ज्या आपल्या वाफवून घेतलेल्या पुऱ्या होत्या ना त्या छान प्रकारे सर्व तळून घेतल्यात. अगदी तुमची कचोरी कशी असते का नाही तशा ह्या पुऱ्या खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात आणि अजिबात तेलकट होत नाहीत. पण आपण इतर ज्या पुऱ्या न वाफवता करतो का नाही त्या जर अशी तेलकट होतात बघा. आपण ह्या वाफवून घेतलेल्या पुऱ्या ना अजिबात तेलकट होत नाही, त्यांना आवाज तर तुम्हाला ऐकायलाच छान खुसखुशीत होतात. बाकीच्या बघा न वाफवता ज्या केलेल्या पुऱ्या होत्या ना त्यासुद्धा इथं तळून दाखवत आहे. अगदी छान काटोकाट टम्म फुगणारे होतात. ह्याच्यापेक्षा डार्क रंग पुरीचा आवडत असेल तर आणखीन लालसर पुरीचा रंग होऊ दिला तरीसुद्धा चालेल. बघू शकता ही वाफवलेली पुरी तुम्हाला मोडून दाखवली, हां किती खुसखुशीत झाले. बरेच जणांना मऊ पुरी आवडत नाही, अशी जरा कुरकुरीत क्रिस्पीपणा असलेली आवडते, मग तुम्ही ही पुरी करू शकता. आणि त्याचबरोबर आपली ही बटाट्याची भाजी बघा थंड झाल्यानंतर जरा तुम्हाला घट्ट दिसत असेल, पुरीसोबत खाण्यासाठी ही भाजी अशीच रबरबीत लप लपती लपती हवी, त्याच्यामुळे अशी केलेली आहे. बघा मग एकदम आहे का नाही आगळा वेगळा व्हिडिओ. बघा बऱ्याच महिला जॉबला जाणार असतात किंवा सकाळची घाई गडबड असते, मग संध्याकाळीच तुम्ही पुरी अशा करून वाफवून जर ठेवलात तर सकाळपारी फक्त तुम्हाला तळायचे आहे. बरेच मुलं मुली बॅचलर असतात, मग तुम्ही जर त्यांना अशा पुऱ्या करून दिलात ना वाफवून तर फक्त तळून ना ते म्हणजे श्रीखंडसोबत सुद्धा खाऊ शकतील, अगदी भाजीसोबत. नक्कीच करून बघा.
असेच.
आणखीन छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा बरं का, व्हिडिओ शेअर करा आणि हो व्हिडिओला लाईक ठोकायला विसरू नका. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.